किरण ताजने आहेत त्यांना.
नमस्कार ताई.
ह्या अपोलो हॉस्पिटलला किरण ताजने आहेत आणि दुसऱ्या वेगळ्या वेगळ्या हॉस्पिटलला दोन जण आहेत. झी 24 तासचे योगेश खरे आणि साम टीव्हीचे अभिजित सोनवणे. अपोलोला गंभीर जी मारहाण जी आहे ती किरण ताजनेला झालेली आहे, तो इथे हॉस्पिटलला आहे.
बापरे. गुन्हा दाखल झालाय का या प्रकरणात?
झालं झालं.
हो, झालं ताई, तिकडे त्र्यंबकेश्वरला.
बरं, कोणाची पार्किंग आहे ती?
सांगता नाही येणार ताई, ते अचानक घडलं सगळं, त्यांनी थेट मारहाणच सुरू केली.
अरे बापरे. डॉक्टर काय म्हणताय तुमच्या तब्येतीबद्दल आता?
ओके.
नाक फ्रॅक्चर आहे, डोक्याला मारहाण जास्त झाली, मुकामार शरीरावर जास्त आहे, डोळ्यांना थोडासा त्रास झाला आहे.
हा, हा, हा.
हां, आणि चालले आता उपचार त्याच्यामध्ये.
डॉक्टर कोणते डॉक्टर आहेत तिथे आता?
एक मिनिट.
अपोलोचे वेखंडे म्हणून डॉक्टर आहे, तीन चार डॉक्टर आहे, रौदळ म्हणून, ते सगळं करतायत.
असं ठेवू. जसं कसं.
तुम्ही आराम करा, मी डॉक्टरांशी बोलून घेते. तुम्ही आराम करा.
हो हो ताई.
काळजी घ्या स्वतःची, आम्ही सगळे सोबत आहोत. आणि जर या राज्यामध्ये जर पत्रकारांनाही सुरक्षितता मिळत नसेल तर अवघड आहे आता आपलं, एकदमच वाईट आहे परिस्थिती फारच.